नमस्कार रसिक भक्तजन हो. आज श्रावणातला पहिला सोमवार. कै माधव पर्वते यांचे गुरु श्री प्रज्ञानानंद सरस्वती परांडा यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करून सादर आहे श्री प्रज्ञानानंद स्वामी मानसपूजा. प्रज्ञानानंदा आपुली करी मी मानस पूजा, कविते मधुनी भाव वर्णितो गुणही गुरुराजा. शिव होऊनिया शिवा पुजावे असे जुना मंत्र, मानस पूजेचे याहुनी वेगळे न तंत्र. व्यक्तिपरत्वे तेही बदलते काळही बदली तया, अर्घ्यपाद्य उपचार न उरले आता गुरुराजया. उत्तमातले उत्तम काही जे जे जवळी असे, ते ते अर्पण करिता भावे पूजनही होतसे. सगुण ध्यान परी कसे घडावे मी न पाहिले तुम्हा, ज्ञानभक्तिमधि विलीन होई प्रतिमा तव उत्तमा. हातामधी करताल जियेच्या नेत्रमात्र तद्रूप, झाल्याने ते अर्धोन्मीलित सुख अनमोल अमूप. संन्यासीच असे वेशाने भावप्रिय मुद्रा, भजन करी वाटते परीती समाधी सुखतंद्रा. तुम्ही तरी मज कुठे पाहिले पकडूनी जणू ठेविले, देह सोडूनी गेला तरी मज स्नेहे आश्वासिले. निज शिष्यांच्या माध्यमातुनी पदांबुजी नमविले, रामदास वच सुबोध करुनी रामनाम रमविले. त्रिकाल स्नानास्तव आणियले गंगेचे पाणी, पूजन करिताना म्हणतो मी महिम्न गिरवाणी. सुगंधी पुष्पे तऱ्हे तऱ्हेची पदतळी मी वाहतो, बकुळ फुलांचा भव्य जाईचा पुष्पहार अर्पितो. पर्वकाळी या संक्रांतीला सुधबल घ्या शाल, अरुण रंग दुसरीचा खुलतो त्यातही शोभाल. कल्पनेतली माळ थिटीबा कशास करू मानसी, दुग्ध शर्करा फळे विविधही सेवा मधुमधुरशी. नाना परिची सुगंधी द्रव्ये सुखद किती आणिली, धूपदीप पंचारतीची बहुसामग्री जमविली.
तऱ्हेतऱ्हेची आणियली मी पक्वान्ने षड्रस, तीही सेवन करा आज नच कुठला उपवास. सायं भजनासाठी घ्याही जोडी करताल, नवी आणिली तुम्हास मगती जुनी मला द्याल. कुणास ठाऊक हाती येता त्यांच्या शक्तीमुळे, गुंग आपुल्या समान होईन क्षणिक पळे विपळे. उत्कट स्थिती ही आनंदाची फार मला आवडे, निष्कामी योग्याला काहा मानसविधी नावडे. मनी येऊनी पदकमलावर मस्तक मी ठेविले, हृदयांतरी ऐसेच वसावे जेव्हा मी विनविले. तदा तुम्ही साशीर्वच मजला प्रेमे संबोधले, साद ऐकुनी दंग माझिया मनी जणू झंकारले. कल्पनेतली चिन्मय मूर्ती मज म्हणते रे बाळ, विचारसरणी मम कायमची तिचा करी प्रतिपाळ. कल्पकल्पुनी कशास मजला पदार्थ देशी नवे, संन्याशाला मोहन त्यांचा तयास निजसुख हवे. केले मी जे तुम्ही कुणी जर केले आवर्जून, तरी तो होई प्रिय मज जैसा कृष्ण सख्या अर्जुन. संतांच्या ग्रंथांचे वाचन रामप्रभू चिंतन, रामायण तुलसीचे तुझला सुखविल रे अनुदिन. धांडोळा घेतलाच सारा मी जो या जीवनी, ऋषिवाणी तुनी संतकृती तुनी सद्गुरुवचनातुनी. तोच तुझे पाथेय होऊ दे करी मानस पूजन, शिव होऊनिया शिवा भजावे अर्थ घेई समजून. ज्ञानाहुनी तुझ ध्यान आवडो नाम हेच साधन, अनन्यनिष्ठा त्यावरी ठेवी त्यात रंगवी मन. तन मन अर्पुनिया करी तुरे ही भक्तीची क्रिया, आवडते प्रभुला मजलाही संतत स्मृती प्रक्रिया. नुसते बाह्यात्कारी पूजन नको करू राजसा, आचारातुनी धर्म कळावा वत्सा चालवी वसा. स्फुटकाव्यातून चंद्रिकेतुनी पुन्हा पुन्हा विवरिले. हरिगुरु भक्ती अनन्य करी मग काही नच उरले. पुरुषोत्तम जनी होण्यासाठी करी गीता चिंतन. रामकृष्ण शिव ओढ लागू दे मजला जा विसरून. विसरुनी जातू स्वतःसही रे साध्य हेची साधन. होईल जेव्हा धन्य धन्य तू उगवो तो शुभ दिन. उत्कंठेने मीही पाहतो श्रीरामाची लीळा. नकळे तुझ का हाती धरले लाभ काय तव कुळा. तोच फिरवितो अहर्निश तुझ प्रेरक तुझिया मना. नाहीस तू वेगळा तयाच्या साऱ्या पाऊल खुणा.
रसिकजन हो, अशाच बहुविध संत देवतांच्या मानसपूजांचा ठेवा आपल्यासाठी सादर आहे यावर्षीच्या श्रावण भाद्रपद पर्वात. तरी अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.